परभणी शहरातील राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या उड्डाण पुलावर मागील काही दिवसात अपघाताची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे यामध्ये अनेकांना आपले जीव देखील गमवावे लागले आहेत आणि त्यावर प्रशासन आता सक्रिय झाले असून या ठिकाणी काय उपाययोजना करता येतील याची पाहणी करण्यासाठी आज परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची पाहणी केली परंतु जिंतूर आणि गंगाखेड शहराकडे जाणाऱ्या उड्डाण पुलावर दुचाकीसह मोठ्या वाहनांची अपघात मागील काही दिवसापासून वाढले आहेत अगदी दोन ते तीन दिवसापूर्वी देखील दोन मोटरसायकलचा समोरासमोर अपघात होऊन दोन जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत त्यानंतर आता प्रशासन जागे झाले असून परभणी शहराच्या वाहतुकीच्या समस्येसंदर्भात आम्हा अधिकाऱ्यांची चर्चा आणि होती आणि याची आम्ही बैठक देखील परवा घेतलेली होती सगळं उच्च पदस्थांची त्याच्या महानगरपालिका आयुक्त आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पी डब्ल्यू डी पाटील साहेब आयुक्त साहेब आमचे नैरेशील जाधव साहेब आमचे एस डी पी ओ त्याच पद्धतीने आमचे आर टी ओ पाराशर साहेब सर्व अधिकारी यांनी आम्ही मिळून आज फील्ड विजिटचं ठरवलेलं होतं आपला पूल जो आहे या ठिकाणी देखील बरेच प्रश्न आहेत तर या उड्डाणपुलाशी संबंधित ज्या ज्या समस्या आहेत तर त्या सोडवण्यासाठी आज आम्ही या उड्डाणपुलाची आणि परिसराची भेट दिली आणि या दृष्टीने दीर्घकालीन उपाययोजना आणि अल्पकालीन उपाययोजना दोन्ही प्रकारच्या उपाययोजनांचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि उद्या परत रेल्वेचे अधिकारी आणि त्याचप्रमाणे नॅशनल हायवे अथॉरिटीचे अधिकारी यांना देखील आम्ही पाचारण केलेलं आहे ते देखील बैठकीसाठी येणार आहेत आणि अशा पद्धतीने ज्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी चालू केलेला आहे धन्यवाद आज रोजी काल सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब परभणी यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली होती शहरामधल्या ज्या कंजेशनच्या समस्या आहेत त्याचबरोबर पार्किंगच्या समस्या आहेत आणि रिक्षा स्टँडच्या समस्या आहेत सेफ्टीच्या अनुषंगानं ज्या समस्या आहेत या सर्व बाबतीमध्ये सांगोपांग आणि सर्व मुद्द्यांचा गोहापोह झाला होता त्याच्या अनुषंगानं आयोजित करण्यात आली याची ही फिल्ड डिव्हिजन होती यामध्ये डी कंजेशनसाठी पुलावरचे जे काही ट्रॅफिक आहे याच्या अनुषंगानं काही वेगळे मार्ग उपलब्ध करून देता येतील का जेणेकरून जड वाहन पुलावर न जाता इतरत्र दुसऱ्या कुठल्या मार्गाने जाता येईल का याचा ये एक विषय होता त्याचबरोबर पुलामधली पुलावरली जी ट्रॅफिक आहे आणि संध्याकाळच्या वेळी त्या ठिकाणी जे काही ब्लॅक स्पॉट आहेत ते आपल्याला कसे कमी करता येतील जास्तीत जास्त त्या ठिकाणी उजेड कशा पद्धतीनं राहता येईल तो महापालिकेशी संबंधित जो कन्सर्न आहे त्याच्या बाबतीत फार सविस्तर चर्चा झाली त्याचबरोबर हा राष्ट्रीय महामार्गाच्या अंतर्गत येत असलेला जो रस्ता आहे त्याचा रेल्वे रोडाच्या आणि पुलाच्या मधला जो सर्विस रोड आहे त्याची रुंदी वाढवून त्या ठिकाणावरून काही वाहतूक आपल्याला डायव्हर्ट करता येईल का जेणेकरून पुलावर जाणारी वाहतूक कमी होईल त्याच्या अनुषंगाने चर्चा होईल त्याचबरोबर शहरातील जे पाच रस्ते जे पी डब्ल्यू डीकडे आपण हस्तांतरित केलेले आहेत त्यांच्या ज्या काही अतिक्रमाच्या समस्या होत्या बाबतीत ही पाणीची एक वेळ होती ओव्हरऑल शहरातील नागरिकांच्या आणि स विविध समाजसेवी संस्था आणि प्रतिनिधी यांनी काही निवेदनं दिली असतात काही संबंधी चर्चा केली असतात त्याच्या अनुषंगाने ह्या अडचणी जोडण्यासाठीचे आजचा हा फील्ड होती होता इथून पुढेही महापालिका नागरिकांना